आता हे या लग्नासाठी त्यांनी होकार दिलाय ना. आता त्यांनी या ठिकाणी लक्ष्मण हाकेंनी जो काही प्रस्ताव दिला त्याला होकार दिला, त्यानंतर आता हे लग्नासाठी तयार आहे. त्यामुळे लक्ष्मण हाकेंकडे जर का मुलगी असेल तर त्यांनी मला मुलगी द्यावी असं त्यांनी सांगितलं. आणि या सगळ्या याच्यामध्ये या सगळ्या या सगळ्या याच्यामध्ये त्याच्या त्यांच्या गल्लीतले जे काही नागरिक आहेत ते देखील यासाठी तयार आहेत आणि गल्लीतल्या नागरिकांकडून त्यांच्यासाठी ओवाळून त्यांना घरातून पुढे प्रस्थान केलं जाते. सध्या रमेश पाटील आता आपण बघू शकतो रमेश पाटलांनी फेटा बांधलाय, त्याचबरोबर मुंडळे बांधलेत आणि फेटा आहे, मुंडळे बांधलेत आणि त्याचबरोबर स्वतःच एक गुलाबाच्या फुलांचा एक हार बांधलाय आणि ते आता लग्नासाठी तयार असल्याचं त्यांनी सांगितलं. त्यांनी कालपासून यासाठी सोशल मीडियावर पोस्ट टाकली आणि या पोस्टच्या नंतर त्यांच्या त्यांच्या पोस्टला अनेक प्रतिसाद मिळाला. त्यानंतर आता आज सकाळीच त्यांनी लग्नासाठी तयारी तयारी केली आहे आणि आता ते लग्नासाठी तयार असल्याचं आपण बघू शकतो. या ठिकाणी त्यांच्या गल्लीतल्या ज्या काही महिला आहेत त्या त्यांना ओवाळतायत, आपण बघू शकतो या गल्लीतल्या महिला आहेत आणि त्यांना आता ओवाळतायत आणि जे काही लग्नाची त्यांची मागणी आता ती पूर्ण होते का हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. दुसरीकडे जर बघायचं झालं तर हा बँड बँड पथक देखील त्यांनी लावलंय आणि या बँडच्या माध्यमातून त्यांची मिरवणूक केली जाते. हे बँड लावण्यात आलंय. त्याचबरोबर लग्नासाठी लागणारी सगळी तयारी रमेश पाटलांनी केलेली आहे आणि रमेश पाटील आता जे काही लग्नासाठी तयार आहे. आता सध्या रमेश पाटलांच्या जोरदार तयारीमध्ये ही सगळी मिरवणूक काढली जात आहे. रमेश पाटील बघू शकतो आपण, सध्या रमेश पाटील या ठिकाणी आहेत आणि रमेश पाटलांच्या वतीने ही जी काही मिरवणूक आहे ती लग्नासाठी तयार केली जात आहे. सोबत चाल तर आपण बघू शकतो रमेश पाटील स्वतः रमेश पाटील या ठिकाणी आपल्याला इथं आले असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं आणि रमेश पाटील स्वतः या लग्नासाठी तयार आहेत. रमेश पाटलांनी ही रॅली काढली आणि या रॅलीच्या माध्यमातून आता हे त्यांच्या गल्लीतून ही त्यांची मिरवणूक निघते. जसं ज्या पद्धतीने ज्या पद्धतीने लग्नासाठी तयारी केली जाते त्याच पद्धतीने ही संपूर्ण तयारी करून रमेश पाटील या ठिकाणी आल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. स्वतः या ठिकाणी त्यांचे काही मुलं आहेत ते देखील या ठिकाणी डान्स करताना पाहायला मिळतंय आणि एकंदर त्या लग्न लग्नासाठी आता रमेश पाटील छत्रपती संभाजीनगरच्या त्यांच्या गुलमंडी येथील घरातून पुढे पुढे जात असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. रमेश पाटलांनी दोन वर्षापूर्वी देखील अशीच एक मागणी केली होती आणि या मागणी त्यांची एकच होती की मला लग्नासाठी बायको पाहिजे आणि यामुळे त्यांनी एक बॅनर लावलं होतं आणि या बॅनरची राज्यभरात चर्चा झाली होती. त्यानंतर आता रमेश पाटील यांनी जे काही लक्ष्मण हाकेंनी जी काही साथ घातली होती त्या रमेश पाटलांनी घातलेल्या साथ नंतर आता या प्रस्तावाला रमेश पाटलांनी मंजुरी दिली आणि आता त्यांनी स्वतः सगळी तयारी केल्यानंतर रमेश पाटील आता घरातून निघाले. ढोल पथक असो किंवा सगळी तयारी या ठिकाणी करण्यात आली आणि रमेश पाटील आता लग्नासाठी पुढे पुढे जात असल्याचं पाहायला मिळतंय. एकीकडे मराठा विरुद्ध ओबीसी असा वाद सुरू.
आहे. जो काही जी आर काढलाय, या जी आर वरून ओबीसी समाजामध्ये नाराजी आणि यावरूनच टीका करताना लक्ष्मण हाके यांनी काल आमचे अकरा एज्युकेटेड मुलं तयार आहेत, त्यामुळे आता अ, रमेश पाटलांना अ, रमेश पाटलांनी या प्रस्तावाला मंजुरी दिली आहे आणि आता रमेश पाटील या ठिकाणी अ, रमेश पाटील या ठिकाणी तयार आहेत आणि या ठिकाणी अ, या ठिकाणी रमेश पाटलांनी अ, ही सगळी तयारी केल्यानंतर गल्लीतून त्यांची सगळी तयारी केली जाते. आपण बघू शकतो या सगळ्या महिला या ठिकाणी आहेत आणि त्यांच्या या अ,